mahabharat म्हणजे फक्त अर्जुनाचं धनुष्य, श्रीकृष्णाची गीता, द्रौपदीचं चीरहरण, भीमाची गदा, कर्णाची कवच कुंडले, शकुनीचे फासे, दुर्योधनाचं क्रोर्य किंवा अधर्म धर्मच्या गोष्टी नाहीये. या युद्धकथेच्या सावलीत काही अशा गोष्टी दडलेल्या आहेत ज्या बहुतेक लोकांनी आजवर ऐकलेल्या देखील नाहीत, ज्यांना पुस्तकात वाचायला मिळतात ना टीव्हीवर ऐकायला. जसं की आजचं धगधगतं अफगाणिस्तान हे गांधारीच्या शापाचा परिणाम आहे, तर अखंड mahabharat yudh म्हणजे शकुनीने कुरुवंशीयांवर उगवलेला रक्तरंजित सूड. तसंच तुम्हाला हे माहिती आहे का की महाभारतात ब्रह्मास्त्रापेक्षाही खतरनाक अस्त्र होतं, ज्याला ब्रह्मशिरा अस्त्र म्हटलं जायचं, जे ब्रह्मास्त्रापेक्षा चार पट अधिक विनाशकारी होतं. जे एका ठिकाणी चालवलं तर पुढची बारा वर्ष तिथं काहीच उगवायचं नाही, जे फक्त अश्वत्थामा आणि अर्जुनाकडे होतं. शेवटच्या क्षणी दोघांनी एकमेकांवर ते अस्त्र डागलं होतं. पृथ्वीचा संपूर्ण विनाश होणार होता, पण श्रीकृष्णांनी दोघांनाही आपलं अस्त्र मागे घ्यायला लावलं. अर्जुनाने ऐकलं, पण अश्वत्थामाने ते अस्त्र अर्जुनावर वापरलं आणि श्रीकृष्णाने त्याला पीडा सहन करण्यासाठी चिरंजीवी राहण्याचा शाप दिला. अजून अशाच काही आश्चर्यकारक गोष्टी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, ज्या फक्त पुस्तकांच्या पानात लपून राहिलेल्या आहेत, ज्यांनी या महाकाव्याला एक वेगळीच दिशा दिली आहे. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, महाभारतातील प्रत्येक कॅरेक्टरची एक खुंखार बॅक हिस्ट्री आहे आणि प्रत्येकाचं एक वेगळं वलय. एक एक योद्धा असा होता की जो एका क्षणात युद्धाची दिशा आणि दशा बदलू शकत होता. त्यापैकीच एक म्हणजे बर्बरिक. मंडळी, बर्बरिक हा घटोत्कच आणि नागकन्या मोरवीचा मुलगा होता. त्याला तीन अमोघ बाणांची वरदान मिळाली होती, ज्यामध्ये एक बाण शत्रू कोण आहे ते ओळखायचा, दुसरा त्यांना ठार करायचा आणि तिसरा बाण सगळ्या शत्रूंना एका झटक्यात संपवायचा. म्हणजेच बर्बरिक एका मिनिटात mahabharat yudh संपवू शकला असता, पण तो एक न्यायप्रिय राजा होता. कृष्णाला माहित होतं की जर बर्बरिकने युद्धात भाग घेतला तर युद्धाचं महत्त्वच संपेल, म्हणून श्रीकृष्णाने त्याचं शिर मागितलं आणि बर्बरिकने आपलं शिर देऊन फक्त युद्ध बघण्याचा निर्णय घेतला. तो एका टेकडीवरून युद्ध बघायचा आणि त्याला श्याम बाबा म्हणूनही पूजलं जातं. दुसरी गोष्ट आहे अर्जुनाची. अर्जुन आपल्या पराक्रमासाठी प्रसिद्ध होता आणि त्याची वीरता केवळ पृथ्वीपुरती मर्यादित नव्हती. त्याने दिव्य अस्त्र मिळवण्यासाठी स्वर्गलोकाचा प्रवास केला. तिथे इंद्रदेवाने त्याला अनेक शक्तिशाली अस्त्रे दिली. याच दरम्यान स्वर्गातील अप्सरा उर्वशी अर्जुनाच्या सौंदर्याने आणि शौर्याने मोहित झाली होती. तिने त्याला प्रेमाचा प्रस्ताव दिला, पण अर्जुनाने आदराने पण स्पष्टपणे नकार दिला. मग नाकारल्यामुळे उर्वशी रागावली आणि अर्जुनाला शाप दिला की तो काही काळासाठी नपुंसक म्हणजेच किन्नर होईल. या शापाने अर्जुन घाबरला आणि त्याने लगेचच इंद्रदेवाकडे मदत मागितली. इंद्रदेवाने सांगितलं की हा शाप कायमचा नाही आणि अर्जुनाला तो नंतरही कधीही मागे घेता येईल. त्याचबरोबर सांगितलं की या शापामुळे अर्जुनाला भविष्यात मोठा फायदा होईल. आणि मग हा फायदा महाभारतातील अज्ञातवासाच्या काळात दिसून आला. पांडवांना एक वर्ष पूर्ण अज्ञातवासात राहायचं होतं, ज्यात त्यांना कुणीही ओळखू शकणार नव्हतं. अर्जुनाने उर्वशीच्या शापाचा उपयोग करून बृहन्नडा या किन्नर रूपात राजा विराटाच्या दरबारात नृत्य आणि संगीत शिकवलं. या वेशामुळे अर्जुनाची खरी ओळख कुणालाही समजली नाही. अगदी दुर्योधनासहित त्याचे सगळे शत्रू यात फसले. यामुळे पांडवांचा अज्ञातवास यशस्वी झाला आणि अर्जुनाला संकटातून सुटका मिळाली. यानंतरची गोष्ट आहे जांबवतीची.
जामवती ही श्रीकृष्णाची एक विसरलेली पण महत्वाची पत्नी होती. ती रामभक्त जामवताची मुलगी होती. एकदा स्यमंतक मणी हरवल्यामुळे श्रीकृष्णावर चोरीचा आरोप झाला. त्याचा शोध घेत घेत श्रीकृष्ण थेट जामवंताच्या गुहेत पोहोचले. तिथे जामवंताशी अठ्ठावीस दिवस जबरदस्त युद्ध झालं. अखेर जामवंताला उमगलं की श्रीकृष्ण म्हणजेच रामाचा अवतार आहे. मग त्याने स्यमंतक मणी परत दिला आणि आपली कन्या जामवती श्रीकृष्णाला पत्नी म्हणून दिली. जामवतीपासून श्रीकृष्णाला साम नावाचा पुत्र झाला, ज्यामुळे यादव कुळाचा विनाश झाला. रुक्मिणी, सत्यभामा यांच्या इतकं जामवतीचं नाव प्रसिद्ध नसलं तरी ती शौर्य, भक्ती आणि समर्पणाचं प्रतीक होती. मंडळी, तुम्हाला सगळ्यांनाच दानशूर कर्ण माहितीच असेल, पण त्यानं दिलेलं शेवटचं दान काय होतं हे तुम्हाला माहितीये का? कर्ण रणांगणात शेवटचा श्वास घेत असताना भगवान श्रीकृष्णाला त्याच्या दान धर्माची परीक्षा घ्यायची होती. श्रीकृष्ण एका गरीब ब्राह्मणाच्या वेशात कर्णाकडे गेले आणि म्हणाले, मी तुझ्याबद्दल खूप ऐकले आणि मला अजूनही तुझ्याकडून काही दान हवंय. कर्ण उत्तरात म्हणाला की तुम्हाला जे हवं ते मागू शकता. ब्राह्मणाने सोने मागितलं. कर्ण म्हणाला की सोनं त्याच्या दातांमध्ये, तुम्ही ते घेऊ शकता. ब्राह्मणाने उत्तर दिलं की तुझे दात तोडण्या इतका मी नीच नाही. मग कर्णाने एक दगड उचलला आणि त्याचा सोन्याचा दात तोडला. ब्राह्मणाने तेही घेण्यास नकार देत तो म्हणाला की हे रक्ताने माखलेलं सोनं मी घेऊ शकत नाही. कर्णाने मग एक बाण उचलला आणि आकाशाच्या दिशेने सोडला. यानंतर पाऊस सुरू झाला आणि दात धुतला गेला आणि हे शेवटचं दान त्यांनी ब्राह्मणाला दिलं, म्हणजेच कृष्णाला दिलं. यानंतरची गोष्ट सांगितली जाते ती कृष्णाच्या मृत्यूची. मंडळी, महाभारतातील युद्ध हे केवळ दोन गटांमधील संघर्ष नव्हता, तर तो धर्म आणि अधर्म यांच्यातील निर्णायक संग्राम होता. एका बाजूला कौरवांचं बलाढ्य सैन्य होतं, तर दुसऱ्या बाजूला पांडवांची निष्ठा आणि श्रीकृष्णाचं मार्गदर्शन. अठरा दिवस चाललेल्या भयावह युद्धात पांडवांनी विजय मिळवला, पण त्याची किंमत फार मोठी होती. गांधारीचे सर्व शंभर पुत्र मारले गेले. आपल्या पुत्रांच्या मृत्यूनं दुःखी झालेल्या गांधारीने श्रीकृष्णाला दोष दिला, कारण तिला माहित होतं की श्रीकृष्ण हे युद्ध थांबवू शकले असते. म्हणून तिने त्यांना शाप दिला की जसा कौरवांचा नाश झाला तसाच यदुवंशाचाही नाश होईल. तिचा शाप खरा ठरला. यादव आपापसात लढून नष्ट झाले. शेवटी एक दिवस श्रीकृष्ण योग समाधीत असताना जारा नावाच्या शिकाऱ्याने त्यांना हरिण समजून बाण मारला. हा बाण त्यांच्या टाचेला लागला आणि त्यानंतर श्रीकृष्णाने वैकुंठ प्रस्थान केलं. मंडळी, दुसरी न ऐकलेली गोष्ट आहे शकुनीची. कुरुक्षेत्राच्या युद्धाला शकुनीच जबाबदार होता. शकुनीसाठी हे केवळ सूड नव्हतं, तर त्याचं अख्खं आयुष्य एक सूडमय प्रवास होता. जेव्हा धृतराष्ट्राला कळलं की गांधारीचं आधी बकरीशी लग्न लावलं होतं आणि ते लपवण्यात आले, तेव्हा धृतराष्ट्रानं गांधारच्या राजाला आणि शकुनीच्या शंभर भावांना तुरुंगात टाकलं. रोज फक्त एक मूठ तांदूळ देऊन उपाशी ठेवलं. शकुनीला वाचवण्यासाठी त्याच्या भावांनी आपलं अन्न त्याला दिलं. ते सगळे मरून गेले, फक्त एकटा शकुनी जिवंत राहिला सुडासाठी. वडिलांनी सांगितलं, माझ्या हाडांपासून फासे बनव, ते तुझं ऐकतील. शकुनीने तसंच केलं. हस्तिनापुरात येऊन दुर्योधनाच्या कानात पांडवांविरुद्ध विष ओतलं आणि मग लाक्षागृह, चौसर, द्रौपदीचा अपमान आणि सगळं महाभारत या सुडातून जन्माला आलं.
युद्ध संपवल्यावर जेव्हा आपल्या शंभर पुत्रांना गमावल्यानंतर गांधारीला महाभारत आणि शकुनीचं सत्य समजलं तेव्हा क्रोधाच्या आवेशात येत तिने शकुनीला शाप दिला. गांधार राजा, ज्या वंशासाठी आणि राज्यासाठी तू माझ्या शंभर पुत्रांची हत्या केली त्या तुझ्या राज्यात कधीही शांतता राहणार नाही. आणि मंडळी असं म्हणतात की गांधारीच्या शापातून गांधार अद्याप वरती आलेला नाही आणि हा गांधार म्हणजेच अफगाणिस्तान. आता तालिबानने पुन्हा एकदा अफगाणिस्तानचा ताबा घेतलाय. गांधारीच्या त्या शापाबद्दल पुन्हा एकदा चर्चा सुरू आहे. तर मंडळी, महाभारतातल्या न ऐकलेल्या गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच भन्नाट गोष्टींसाठी vishaych bhariला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.